नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, दह्याने या गावामध्ये सचिन भवर यांच्या अ, द्राक्ष प्लॉटवरती व्हिजिट प्लॉट करत आहोत. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी अ, द्राक्ष बागेची आज पेस्टिंग होत आहे आणि या पेस्टिंग संदर्भातच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये यंदाचा जर विचार केला, पेस्टिंग हा खूप महत्त्वाचा विषय ठरतोय. कारण द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस अ, प- पोंग्यामध्ये असतील किंवा बाग फुटून येत आहेत, अशा परिस्थितीमध्ये बाग मोठ्या प्रमाणामध्ये मागे पुढे फुटणे किंवा एकसारखे फुटणं येणे किंवा एक नवव्या दहाव्याची स्टेज असेल, ही स्टेज सुद्धा बऱ्याच वेळा उशिरा आपल्याला बागेमध्ये आलेली दिसते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण द्राक्ष बागेमध्ये जी काही पेस्टिंग करत आहोत, ही पेस्टिंग करताना काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये ह्या पेस्टिंग संदर्भामध्ये ते जे काही तीन चार मुद्दे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या अगोदर या व्हिडिओच्या विषयाला सुरुवात करण्या अगोदर आपण ज्यांच्या प्लॉटवरती आहोत ते सचिन भवर यांच्याबरोबर आपण दोन वर्षापासून काम करतोय. यांच्याबरोबर काम करत असताना किंवा ते मी त्यांच्याबरोबर काम करत असताना आपल्याबरोबर त्यांचा अनुभव कसा राहिला या संदर्भामध्ये सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार सचिन भाऊ.
नमस्कार
सचिन भाऊ, आपण एक दोन वर्षापासून जो काही तुमच्याबरोबर काम करतोय, हे काम करत असताना तुमचा अनुभव कसा राहिला, तुम्हाला काही फायदा झाला किंवा काय गोष्टींचे तुमचे कशा पद्धतीने बेनिफिट मिळाली, हे थोडंसं शेतकरी बांधवांना समजून सांगा आपल्या.
सर. आपण तसं पाहायला गेलं तर दोन वर्षाच्या म्हणजे आपण जेव्हा द्राक्ष बागेची सुरुवात केली तेव्हा आपण पहिल्यांदा आपण तुमच्या बरोबर काम केलं होतं, बरोबर आहे का?
हो, बरोबर. हं.
मध्यंतरी काही कारणास्तव आपण अ, काम बंद होतं आपलं, पण नंतर परत तुमच्याशी जोडण्याचं कारण असं होतं सर का इतर इतर बऱ्याच जणांशी जोडलं गेलो, पण तुमच्याशी जोडलं गेल्याचं कारण असं होतं सर का बुवा मला तुमचा अनुभव चांगला होता बुवा असं.
बर बरोबर बरोबर. हं. बरोबर बरोबर
अगोदर थोडेसे त्रास झाले होते आम्हाला, पण नंतर ते सगळ्या त्रासांचं निवारण झाल्यामुळे मी तुमच्याबरोबर काम करायला परत तयार झालो.
बरोबर. पण आता तुम्ही दोन वर्षामध्ये तुमचा काय बेनिफिट मिळाला किंवा इथून मागच्या काही अडचणी असं?
इथून मग बऱ्याच अडचणी आल्या होत्या. म्हणजे सगळ्यात महत्वाची अडचण अशी का काम करून सुद्धा त्याचा आपल्याला फायदा होत नव्हता, बेनिफिट होत नव्हता बुवा असं.
बेनिफिट बेनिफिट मिळत नव्हता. हं, हं.
आणि मागच्या वर्षी चांगला अनुभव आला सर का बुवा जे आपण पैसे घातले ना तर त्याच्यापेक्षा चांगल्यापैकी उत्पन्न भेटलं बुवा असं.
हं. बरोबर. हं.
उत्पन्नामध्ये बऱ्यापैकी बेनिफिट भेटलं सर.
बरोबर. सचिन भाऊ धन्यवाद.
प्लॉट पण चांगले तयार झाले.
हो हो सचिन भाऊ धन्यवाद तुमचा हा अभिप्राय दिल्याबद्दल. शेतकरी बांधवांनो, सचिन भाऊंसारखे बरेच जे काही शेतकरी आहेत यांच्याबरोबर आपण त्यांचे जे काही अभिप्राय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणारच आहे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा ह्या व्हिडिओचा जो आपला विषय राहिला की आता तुम्ही जर हा बघाल तर ह्या प्लॉटला आपण गेरूचा वापर केलेला आहे. बऱ्याच वेळा जर विचार केला की आपण गेल्या वर्षी असेल किंवा दोन वर्षापूर्वी तेरा झिरो पंचेचाळीस एम पंचेचाळीस जो रेग्युलर आपण याच्यामध्ये पेस्टिंगच्या बाबतीत होतो तो आपण करायचो. पण यंदाच्या वर्षी जी काही सुरुवातीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पानगळ झाली आणि पानगळ होत असताना यंदाच्या वर्षी बागेमध्ये व्यवस्थित स्टोरेज न झाल्यामुळे किंवा थोडीसे बागेमध्ये घडनिर्मितीची थोडी शंका असल्यामुळे आपण यंदाच्या वर्षी गेरू पेस्टचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं गेरू पेस्ट आपण थोडीशी समजून घेऊयाच, पण पेस्ट जर तुम्ही येत्या काळामध्ये करणार असाल द्राक्ष बागेमध्ये, त्या संदर्भामध्ये दोन ते तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या पहिल्यांदा समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा आपण जी काही पेस्टिंग करत आहोत, ही पेस्टिंग करत असताना पेस्टिंगचं जे काही प्रमाण आहे ते बागेच्या काडीच्या साईजवरून तुम्ही ठरवायला हवं. बऱ्याच वेळा जर काडीची साईज थोडीशी जाड झालेली असेल की अगोदर थोडासा पाऊस झाल्यामुळे असेल किंवा बऱ्याच वेळा बागेमध्ये शेंडे मोडले गेले नाही किंवा थोडंसं पावसाळी वातावरणामध्ये काही ठिकाणी काड्या मोठ्या प्रमाणामध्ये जाड झालेल्या आहेत ना, अशा परिस्थितीमध्ये जर तुमचं पेस्टिंगचं प्रमाण चुकलं तर त्याचा परिणाम तुमच्या बागेच्या फुटीवरती होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा आहे की ज्यावेळेस तुम्ही पेस्टिंग करत आहात, या पेस्टिंगचं ज्यावेळेस तुम्ही प प्रमाण ठरवत आहात, हे प्रमाण ठरवत असताना त्यावरचं जे काही क्लायमेट आहे किंवा ज्यावेळेचं वातावरण आहे त्यामध्ये उष्णता असेल किंवा या आजच्यासारखं ढगाळ वातावरण असेल किंवा पावसाळी वातावरण असेल, अशा परिस्थितीमध्ये कोणत्या वातावरणामध्ये तुम्ही पेस्टिंग करत आहात, या पेस्टिंगमध्ये त्यावेळेस सुद्धा त्या पेस्टिंगचं प्रमाण तुम्ही त्यानुसार ठरवायला हवं. जर वातावरणामध्ये उष्णता जास्त असेल तर पेस्टिंगचं प्रमाण थोडंसं वाढवून घेतलं तरी चालेल, पण वातावरण ढगाळ असेल किंवा थोडी पावसाची शक्यता असेल तर अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये तुम्ही थोडं पेस्टिंगचं प्रमाण हे कमी करायला हवं किंवा आर्द्रता जास्त असेल तर त्यावेळेस कमी थोडंसं पेस्टिंग करायला हवं. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही पेस्टिंग करत असाल त्यावेळेस लेबरकडून जर तुम्ही गेरूसारखा जर काही वापर करत असाल करत नसाल तर मी बऱ्याच वेळा पेस्टिंग प्रॉपर झाडाला प्रत्येक काडीला व्यवस्थित लावून घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांनी जे काही थोडेसे उशिरा छाटणी झालेली असेल, म्हणजे एप्रिलच्या आसपास जर तुमच्या बागशे बागेमध्ये छाटणी झालेली असेल, अशा परिस्थितीमध्ये शक्यतो काडीचे दोन ते तीन खालचे डोळ सोडून खालच्या डोळ्याने जर पेस्ट लावली तर निश्चित त्याचा तुम्हाला चांगली घड निर्मिती होण्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर जर बागेमध्ये जर तुमच्याकडे व्यवस्थित पेस्ट लावायचा असेल तर गेरू हा एक पर्याय आहे. शेतकरी बांधवांनो, गेरू ही एक प्रकारची मातीच आहे, थोडंसं पेस्टचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं आपल्याला प्लॉटमध्ये. त्याशिवाय बऱ्याच वेळा ही माती असल्यामुळे ज्यावेळेस हायड्रोजन सायनामाइडमध्ये किंवा पेस्टमध्ये ही मिक्सिंग केली जाते तर थोडीशी जी काही डॉर्मेक्स किंवा असेल हायड्रोजन सायनामाइडचं जे प्रमाण आहे हे थोडंसं कमी होत होत असतं. म्हणून त्या ज्यावेळेस तुम्ही पेस्ट गेरूमध्ये पेस्ट लावतात त्यावेळेस थोडंसं पेस्टिंगचं प्रमाण हे पाण्याचं प्रमाण आहे ते थोडंसं कमी करूनच तुम्हाला घ्यावं लागत असतं, त्याचे चांगले रिपोर्ट मिळू शकतील. जर तुम्ही गेरूबरोबर थोडंसं पाण्याचं प्रमाण जर वाढवा वापरलं तर निश्चित त्याचे तुम्हाला फुटीवरती चांगल्या प्रकारचे परिणाम मिळणार नाही. म्हणून गेरू वापरताना तेवढी एक काळजी घेणं खूप गरजेचं आहे. गेरू वापरल्यानंतर बागेमध्ये ज्यावेळेस लेबरकडून काडी थोडीशी चोळली जाते त्यावेळेस प्रत्येक डोळामध्ये व्यवस्थित पेस्ट धरून ठेवली जाते आणि त्याचा निश्चित आपल्याला फुटीमध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. शक्यतो हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट ही प्लेन स्वरूपातच करण्याचा एक तसा नियम आहे, पण बऱ्याच वेळा की बऱ्याच दिवसापासून आपण प्रॅक्टिस करत आलो आहेत की त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे पोटॅशियम नायट्रेट चा वापर करतो, त्यामुळे डोळ थोडीशा सुप्त अवस्थेतून बाहेर यायला त्याची मदत होते. त्याचबरोबर एम पंचेचाळीस सारखा ज्या काडीवरती बुरशी असतात या बुरशीसाठी एम पंचेचाळीस हे चांगल्या पद्धतीनं काम करतं म्हणून आपण पे एम पंचेचाळीसचा त्यामध्ये आजपर्यंत वापर करत आलोय. पण बऱ्याच वेळा पेस्ट जर लेबर लोकांकडून व्यवस्थित लावण्यासाठी या द- गेल्या काही काळामध्ये आपण ज्या काही वेगवेगळ्या पद्धती शोधून काढल्या आहेत त्यातलीच ही गेरूची पद्धत. आणि जर काडीवरती बाग छाटण्या अगोदर बागेवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव खूप असेल तर तुम्ही बोर्डोची एखादी फवारणी अगोदर किंवा नंतर सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर जर बागेमध्ये पेस्ट करणार असाल तर आणि पावसाची शक्यता असेल तर त्या दिवशी शक्यतो पेस्टिंग करूच नका. थोडंसं चांगल्या वातावरणामध्ये पेस्टिंग करण्याचा निर्णय करा. त्याचबरोबर जर मोठ्या प्रमा मोठा प्लॉट असेल तुमचा एक दोन एकर तीन एकर तर दोन ते तीन तासामध्ये मोठ्या प्लॉटची पेस्टिंग कशी होईल यासाठी प्रयत्न करा. जर तुमची पेस्टिंग ही खूप वेळ चालली म्हणजे सात ते आठ तास चालली तर अगोदर ज्या ठिकाणी पेस्टिंग झालेली आहे तिथं तुमची फूट लवकर फुटून येईल आणि उशिरा जिथं पेस्ट झालेली आहे तिथं लेट फुटू शकते. म्हणून द्राक्ष बागेमध्ये पेस्टिंगचा कालावधी जर मोठा प्लॉट असेल तर कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. थोडेसे जास्त लेबर वगैरे वापर वापरण्याचा प्रयत्न करा पेस्टिंगसाठी. त्याचबरोबर जर प्लॉटमधून काडीतून पाणी गळत असेल तर जेव्हा काडीतून पाणी गळणं हे थांबेल अशाच परिस्थितीमध्ये तुम्ही द्राक्ष बागेमधून पेस्ट करायला हवी. बऱ्याच वेळा जर काडीतून पाणी गळत राहिलं ना अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये जर तुम्ही पेस्टिंग करण्याचा निर्णय घेत असाल तर ती बऱ्याच वेळा ह्या पाण्यामार्फत काडीतून जे काही पाणी वाहत असतं त्यामार्फत जे काही पेस्टिंग आहे ते धुवून जातं आणि तिथं फुटं थोड्याशा मागे पुढे होतात. श शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण पेस्टिंग संदर्भामध्ये सचिन भाऊ यांच्या प्लॉटवरती आपण हा व्हिडिओ घेतोय, त्यांचा अनुभव आपण जाणून घेतला. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. सचिन भाऊ, मी तुम्हाला पुढील छाटणीसाठी शुभेच्छा देतो. नमस्कार.